महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोतोलीमधील बेपत्ता मुलीच्या कामात पन्हाळा पोलिसांची दिरंगाई. पन्हाळा पोलीस ठाणेमधील एक धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. 15 मार्च 2024 रोजी आपली मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार कोतोली येथील महाडिक कुटुंबियाने दाखल केली होती. आज 2 महिने पूर्ण झाले तरी पन्हाळा पोलिसांना या मुलीला शोधण्यात यश आलेले नाही. पन्हाळा तालुक्यातील कोतोली येथील युवराज महाडिक यांनी आपल्या कुटुंबातील अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दिनांक 15 मार्च रोजी पन्हाळा पोलिसात दिली होती. आज 2 महिने पूर्ण झाले तरी मुलीचा शोध लागत नाही. सदरची अल्पवयीन मुलगी ही कोतोली येथील एका महाविद्यालयामध्ये 12वीचे शिक्षण घेत होती. ती दिनांक 15 मार्च शुक्रवार रोजी परीक्षेचा शेवटचा पेपर दिल्यानंतर आज तागायत घरी परतलेली नाही. या प्रकरणाला सुमारे 2 महिने पूर्ण झाले आहे तरी पन्हाळा पोलिसांकडून काहीच तपास झालेला नाही. सदर प्रकरणाबाबत पोलीस कर्मचारी गावडे यांच्याशी मुलीचे वडील वारंवार मोबाईलवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न करीत होते, पण सदर पोलीस कर्मचारी हे फोन उचलत नव्हते व फोन परत फोन करून ही महाडिक यांना कोणताच प्रतिसाद देत नव्हते. यामुळे मुलीचे वडील यांनी जिल्हा पोलीस प्रमुख यांना दिनांक 20/5/2024 रोजी निवेदन दिले आहे. यामध्ये मुलीला बेपत्ता करणाऱ्याचे नाव दिले असल्याचे महाडिक यांनी सांगितले, पण पुढे कोणताही तपास झाला नाही. यानंतर पुन्हा युवराज महाडिक यांनी शाहूवाडी विभागीय उपअधीक्षक आप्पासू पवार यांच्याशी संपर्क साधला. त्यावेळी त्यांनी संबंधित पोलीस कर्मचारी गावडे यांना त्वरित चौकशी करण्याचे आदेश दिले, पण पोलीस कर्मचारी गावडे यांनी याबाबत कोणतीही चौकशी केली नसल्याचे महाडिक यांच्या लक्षात आले. मुलीचे वडील यांनी आपल्याला पोलिसांच्याकडून कोणतेही सहकार्य होत नसल्याचा आरोपही केला आहे. मुलगी कुठे आहे हे जेव्हा पोलीस कर्मचारी गावडे यांना वारंवार सांगण्याचा मुलीच्या वडिलांनी प्रयत्न केला, त्यावेळी त्यांना खोटे ठरवण्यात आले. मुलगी बेपत्ता झाल्याने मुलीची आई आजारी पडलेली आहे. जर एखाद्या सामान्य कुटुंबाबरोबर पोलीस कर्मचारी असे वागत असतील तर सामान्य माणसाला पोलिसांच्याकडून न्याय मिळणार का, याबाबत मात्र शंकाच निर्माण होत आहे. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी लक्ष घालावे व मला न्याय द्यावा अशी मागणी महाडिक यांच्याकडून होत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी किरण मस्कर, कोल्हापूर, पन्हाळा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.